सामान्य जनता म्हणून आपण मर मर मरतो, काम करतो, पैसे कमावतो आणि त्या कमवलेल्या पैशांमधून टॅक्स भरतो आणि भरलेल्या टॅक्समधून ही सरकारं चालतात, ही न्यायव्यवस्था चालते, हे प्रशासकीय कामं चालतात. पण त्याच प्रशासनाला जर तुम्ही कधी प्रश्न विचारायला गेले, सहजासहजी त्याचं उत्तर मिळत नाही आणि मिळालं तरी ते अरेरावीच्या भाषेतच आपल्याला मिळालं असतं, कधी शिव्या देऊन तर कधी पोलिसांच्या हातून मार खाऊन. पण मला असं वाटतं की आपण जर भारतासाठी, आपल्या देशासाठी एवढं कमवतोय, टॅक्स भरून हा देश आपण सामान्य जनता म्हणून चालवतोय, तर आपल्यालाच प्रश्न विचारण्याचा अधिकार का नाही आहे? आणि बरेच अशी गोष्ट आहेत, बरेच असे घोटाळे आहेत, बऱ्याच अशा शासकीय कामातल्या गोष्टी आहेत ज्याची सरळ सहजासहजी उत्तर कधीच कोणी देत नाही. आणि तेच उत्तर मिळवण्यासाठी आता मला एक युक्ती सुचली आहे, ती म्हणजे आर टी आयची. खरं तर ही सगळी जुनी गोष्ट आहे, पण आता आर टी आय प्रश्न हा विचारलाच गेला पाहिजे आणि तो प्रत्येकाने विचारला गेला पाहिजे. असं करत असताना माझ्या एक डोक्यात कल्पना सुचलेली आहे, ती म्हणजे आपण सेवन्टी फाईव्ह hard challenge असं ऐकलेलं आहे, पण सेवन्टी फाईव्ह hard challenge असतं स्वतःसाठी, स्वतःमध्ये एक बदल घडवण्यासाठी. मला वाटतं प्रशासकीय न्यायव्यवस्थेत, प्रशासकीय व्यवस्थेत बदल घडवण्याची वेळ आलेली आहे आणि सेवन्टी फाईव्ह हार्ड डे चॅलेंजच्या ऐवजी seventy five hard R T I challenge हे घेतलं पाहिजे. आणि पहिल्या पंच्याहत्तर आर टी आय मी चॅलेंज करणार आहे आणि पहिल्या पंच्याहत्तर आर टी आय काही काळानुसार प्रत्येक आर टी आय मी प्रत्येक शासकीय विभागाला त्यांच्या कामांबद्दल, त्यांच्या घोटाळ्यांबद्दल आणि या सगळ्या गोष्टींबद्दल आपण माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि तेच प्रश्न काय असतील ते सुद्धा तुम्ही सुचवा, कुठल्या डिपार्टमेंटला विचारायला ला-, लागले लागावे ते सुद्धा तुम्ही सुचवा आणि त्याची उत्तरं सुद्धा मी या जनतेपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. बऱ्याच कालावधीनंतर असं काहीतरी करण्याचा प्रयत्न करत आहे, नक्की सपोर्ट करा. आणि हा समाज व्यवस्थेसाठीच सेवन्टी फाईव्ह hard challenge आहे, जे की या समाज व्यवस्थेची एक पुनर्रचना करण्यासाठी, त्यांना बळ येण्यासाठी, या प्रशासकीय सेवेविरोधात, या अन्यायाविरोधात लढण्यासाठीची ही संधी आहे. आणि म्हणून हे प्रश्न आपण या प्रशासकीय विभागांना, मंत्रसंत्र्यांना आणि सगळ्या लोकायुक्तांना विचारणार आहोत. तर त्यासाठी seventy five hard R T I challenge मी करणार आहे. धन्यवाद.